अजून स्पष्ट नसताना रेल्वे प्रशासनाने आपल्यावर अन्याय केला आहे हे आम्हाला समजलेलं आहे. त्या निमित्ताने तुम्ही इथं बसला हे आम्हाला कळलं. गवळी समाजाची लोक आहेत या ठिकाणी, इराणी समाजाचे लोक आहेत, तुम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी राहत होता. गेले मला वाटते 50-60 वर्षाचे तुमच्याकडे रहिवाशीचे पुरावे सुद्धा तुमच्याकडे आहेत. हा प्रश्न सातत्याने तुमचा अडचणीचा आहेच, पण एकदमच तुम्हाला घरातनं बाहेर काढल्यामुळे तुमच्यावर काय परिस्थिती आली असेल याचा विचार सुद्धा आम्ही करू शकत नाही. लहान लहान मुलं, महिला घेऊन तुम्ही सगळे ह्या ठिकाणी तुमच्या हक्कासाठी थांबलेला आहात. तुमचे जे प्रमुख मागणी आहेत ते तुमच्या प्रमुख लोकांशी समजून घेऊन आत्ताच आम्ही आयुक्तांना, कलेक्टर साहेबांना भेटतो आणि त्यांना विषय मांडणार आहे. विश्वजित कदम साहेबांचा तुमचा संबंध जवळचा आहे, त्यांच्या वडिलांचा तुमचा संबंध जवळचा आहे, त्यामुळे तुम्ही निश्चित राहावा. बाळासाहेब पुढाकार घेतील, लागेल ती मदत खासदार म्हणून तुमचा मी त्यांच्या बरोबर आहे, त्यांचं नेतृत्व आपण मान्यच केलेलं आहे. बाळासाहेब आता ह्यातनं काहीतरी तोडगा काढतील, थोडा आपल्याला विश्वास ठेवायला लागेल, थोडं धैर्य ठेवावं लागेल, पण तुमचा मार्ग निघताना चांगला निघेल हे आपण या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. तुम्ही निश्चित नाही नाही निश्चित तुमची मागणी बरोबरच आहे. आणि जरी त्यामुळे आता काय करा, 2 मिनिटं शांतपणे ऐकून घ्या. आता बाळासाहेब बोलतील, 2 मिनिटं ऐकून
नाही, आता
आणि भेट द्या.
बऱ्याच दिवसापासून आपण सगळी मंडळी या सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे काय आपण किर्लोस्करवाडीमध्ये रेल्वेच्या या उपनगराच्या असणाऱ्या जमिनीमध्ये आपण राहत होता, अनेक वर्षांपासून राहत होता आणि अचानकपणे जे काय रेल्वे प्रशासनाने आपल्यावर कारवाई केलेली आहे ती चुकीची आहे. आणि म्हणून स्वतः खासदार विशाल पाटील मी या जातीने लक्ष घालतो. परवा सुद्धा अक्कलकोटला आपल्यातली काही मंडळी मला येऊन भेटायला आलेली होती, त्यांचंही म्हणणं मी सगळं सविस्तरपणे ऐकलेलं आहे. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, पावसाचे दिवस आहेत, तुमच्यातली काही मंडळी ही वयस्कर आहेत, लहान मुलं आहेत, तुम्हाला आता खाण्याची आणि संपूर्ण जे काय आहे अन्नधान्याची व्यवस्था ही माझ्याकडनं व्यक्तिगत आता मी लगेच करून देतो. परंतु आता आपण पुढच्या काही दिवसांकरता व्यवस्था मी करून देतो, परंतु आता आपण इथं बसू नये. जिल्हाधिकारी कार्यालयाशी मी बोलतो, प्रांत तहसीलदारांशी मला बोलावं लागेल. पर्याय जमिनीच्या बाबतीमध्ये जी काय शासनाच्या महसुली जमिनी असतील किंवा इतर कुठल्या गावात आपली याची ग्रामपंचायतीच्या हद्दीतली जमीन असेल, या बाबतीत आम्ही गायरान जमीन असेल या बाबतीत आम्ही माहिती घेऊन पर्याय जमीन आपल्याला कशी देता येईल ही आपल्याला ह्या ठिकाणी. पण त्याच्यात ही जमीन नको ती जमीन नको असं म्हणून चालणार नाही. आता आपल्याकडे पर्याय नाही. शेवटी जमीन मिळालं तर तुम्हाला चांगली सुद्धा घरं भविष्यात कशी बांधून देण्याची जबाबदारी सुद्धा आम्ही पार पाडू. मध्यंतरी तुमच्यातली काही मंडळी ही चुकीच्या दिशेने गेलेली होती, परंतु आता सगळेजण एक संघ राहावा नाहीतर ही वेळ तुमच्यावर आली नसती. म्हणून मला आपल्याला नम्रपणे विनंती सांगायचे की आपल्याला कुठलाही चुकीची दिशा, चुकीचा मार्ग पत्करायचा नाही. योग्य पद्धतीने या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून मी तुमचा या ठिकाणी एक घरातला म्हणून मी आणि विशालदादा हा प्रश्न लवकरात लवकर आम्ही सोडवतो. आता थोड्याच वेळात इथं तुम्हाला काय असेल ती जेवणाची, पाण्याची सगळी व्यवस्था आमच्या लोकांकडनं दिली जाईल. ठीक आहे.